आज आपण राजकारणात युत्या, आघाड्या, वाद पाहतोय आणि सध्या तर ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुद्धा सुरू आहे. पण मला ना या सगळ्यातून एक किस्सा आठवतोय जो खूप जुना आहे आणि 8 वर्षांपूर्वीचा आहे, पण खूपच इंटरेस्टिंग आहे, जो कोणाला माहीत नसेल असा. आज आपण दोन बंधूंची युती पाहतोय, सगळीकडे दोन भाऊ एकत्र येणार याच चर्चा सुरू आहेत. पण तुम्हाला माहित आहे का, भाजप आणि मनसेमध्ये सुद्धा युती होता होता राहिली? हो, हे खरंय. 8 वर्षांपूर्वी राज ठाकरे आणि भाजप यांच्यात युती होणार होती, पण तो आला आणि त्यांची युती झाली नाही. आता तो कोण असेल? कदाचित युती न होण्यामागे शिवसेनेचा तर हात नव्हता ना? हेच जाणून घेण्यासाठीचा हा किस्सा आहे. पण हा सुरू करण्याआधी खाली दिलेल्या बेल आयकॉनवर लगेच क्लिक करा, म्हणजे असेच अजून इंटरेस्टिंग न माहीत असलेले किस्से तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहील. तर हा किस्सा आहे 8 वर्षांपूर्वीचा. राजकारणात गुप्त भेटी, डील्स आणि युतीच्या चर्चा काही नवीन नाहीत, पण 2014 मध्ये एक असा किस्सा घडला ज्याने सगळ्यांनाच चकित केलं. तेव्हा देशभरात लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापलं होतं. नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार होते आणि देशात मोदी लाट चालली होती. महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजप यांचीच युती मजबूत होती, पण एका तिसऱ्या फॅक्टरने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं, ते म्हणजे राज ठाकरेंची manse. 2006 मध्ये राज ठाकरेंनी शिवसेनेतून बाहेर पडून manse स्थापन केली. त्यावेळी त्यांनी मराठी माणसांच्या हक्कांसाठी लढण्याचा नारा दिला आणि मग काय, 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेने तब्बल 13 जागा जिंकल्या आणि मुंबईत त्यांचा दबदबा वाढला. याच वाढत्या ताकदीमुळे मनसेने बऱ्याच ठिकाणी सेना आणि भाजपला धक्का दिला होता. त्यामुळे भाजपला कळून चुकलं होतं की मनसेला दुर्लक्षित करणं चालणार नाही. त्यामुळे 2014 मध्ये जेव्हा नरेंद्र मोदींची लाट आली होती तेव्हा भाजपला मनसेची साथ हवी होती. आता इथून कहाणीला रंजक वळण मिळतं. कशासाठी? तर भाजप मनसेच्या युतीसाठी. ते कसं सांगते. राज ठाकरे यांनी तेव्हा गुजरातचा दौरा केला होता. तिथे त्यांनी नरेंद्र मोदींचं खुल्या मनाने कौतुक केलं होतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर टीका करताना ते सत्ताधाऱ्यांविरोधात बोलत होते, पण विरोधकांपासूनही लांबच राहत होते. त्यांचा हा सॉफ्ट कॉर्नर भाजपच्या नजरेतून सुटला नाही. भाजपला वाटलं जर मनसेला सोबत घेता आलं तर युतीला मोठा फायदा होईल, पण इथे मोठा अडथळा होता तो शिवसेनेचा. जोपर्यंत सेना आणि भाजप एकत्र होते तोपर्यंत मनसेला सोबत घेणं शक्यच नव्हतं. आणि मग यातून मार्ग काढण्यासाठी भाजपनं थेट नितीन गडकरींना पुढे केलं. पुढे नितीन गडकरी आणि राज ठाकरे यांच्यात एक गुप्त बैठक ठरली. ही बैठक होती मुंबईतल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये. सगळं इतकं गुपचूप ठरलं होतं की कोणालाच याची भनक लागायची नाही. पण इथेच सगळा खेळ बिघडला.
राज ठाकरे आणि गडकरी एका लिफ्टमध्ये चढले आणि नेमकं तिथे एक पत्रकार होता. त्याने दोघांना एकत्रित पाहिलं आणि मग काय, ती गुप्त बैठक गुप्त राहिलीच नाही. ही बातमी सगळीकडे पसरली. शिवसेनेला हे कळताच त्यांनी तीव्र विरोध केला. त्यांना वाटलं भाजप त्यांच्या नकळत मनसेसोबत डील करते. त्यामुळे सेनेचा राग अनावर झाला आणि ही युतीची बोलणी तिथेच थांबली. शेवटी राज ठाकरेंनी उमेदवार उभे न करता मोदींच्या पंतप्रधान पदाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. पण युती त्याचं काय झालं? ती तर फसलीच. पण एकंदरीत बरंच झालं ना, म्हणजे तो आला आणि भाजप मनसेत युती झाली नाही. कारण जर युती झाली असती तर आज शिवसेना आणि मनसेमध्ये कटुता वाढतच गेली असती आणि आज दोन भाऊ एकत्र दिसले नसते. म्हणजे तब्बल 19 वर्षांनी दोन ठाकरे बंधू कोणत्या ना कोणत्या कारणांनी एकत्र तरी आले. त्यांच्या युतीच्या आशेची एक किरण तरी पाहायला मिळाली. त्यामुळे भाजप मनसेत युती झाली नाही, त्यामुळे आज आपण ठाकरे बंधूंना एकत्र पाहू शकतोय. तुम्हाला हा किस्सा आवडला असेल आणि असेच आणखीन किस्से ऐकायचे असतील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.